नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 1 नोव्हेंबर 2025. मी आलो आहे विघ्नहर गणपती या ठिकाणी, ओझर या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी दर्शन घेतलं आणि या ठिकाणी संपूर्ण हे विघ्नहर ते कार्यालयाचे संपूर्ण अधिकारी येतात.
साहेब, गेले 6 महिने पाऊस पडतोय. आता पावसाचा पुढील अंदाज काय आणि पाऊस बंद होईल का?
तर सर्वांना सर्वप्रथम या तुमच्या भागातल्या, समजा जुन्नर तालुका आणि इकडल्या भागातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की आणखीन राज्यामध्ये 1, 2, 3 तारखेपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार, लय काय मोठा पडणार नाही, म्हणून ही सगळ्यांना आनंद लक्षात यायचा. पण त्याच्यानंतर राज्यात 7 तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे. राज्यातला पाऊस म्हणजे 7 तारखेला बऱ्याच ठिकाणचा निघून गेलेला दिसन. 7 तारखेला राज्यात ठिकठिकाणी थंडीची चाहूल लागणार आहे. आता हा शेवटचाच पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे राज्यात तुमच्या विघ्नहर नाही, अहिल्यानगरच नाही, तर जवळपास पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं 7 तारखेच्या नंतर ठिकठिकाणी थंडी येणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यात आता विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.
धन्यवाद सर, ओझरमध्ये आलात आणि आम्हाला एक आनंददायी बातमी दिली.
धन्यवाद.